आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
शिंदखेडा येथील शंभर वर्षांची परंपरा लाभलेल्या हरिभक्त परायण नाना महाराज यांच्या प्रेरणेने निघालेल्या हरिभक्त परायण मेघश्याम महाराज यांच्या दिंडीचे शुक्रवारी सकाळी अकरा वाजता जुने धुळे भगतसिंग चौक येथे आगमन झाले. तसेच या ठिकाणी दिंडीचे स्वागत करण्यात आले. अध्यात्म विज्ञानाची सांगड घालणारी ही दिंडी प्रत्येक मुक्कामी पाच वृक्षांचे रोपण करीत जाते. विशेष म्हणजे गावाच्या कौटुंबिक आणि सामाजिक समस्येचेही हरिभक्त परायण मेघश्याम महाराज हे निराकरण करीत असतात. भाविकांनी या आदर्श दिंडी आणि प्रसादाचा लाभ घेतला. तसेच रहिवासी असलेले गजानन टी हाऊसचे चंद्रकांत उर्फ गोटूभाऊ पोद्दार, प्रमोद पोद्दार, कोमल पोद्दार व अमित पोद्दार यांच्या घरी वारकऱ्यांसाठी नाश्ता, पाण्याची सुविधा ठेवण्यात आली होती. तसेच वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र पंढरपूर येथे महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश या राज्यातून आषाढी शुद्ध एकादशी निमित्त गेल्या अनेक शतकांपासून सुरू असलेली ही पंढरीची वारी आज उत्तरोत्तर वाढत आहे आणि म्हणून धुळे जिल्ह्यातून बालाजी संस्थान शिंदखेडा तालुक्यातील वैकुंठ निवासी नाना महाराज बुवा यांच्या प्रेरणेने सुरू झालेली ही वारी आज तेथील मठाधिपती परमपूजनीय मेघश्यामजी महाराज बुवा यांच्या माध्यमातून धुळे महानगरीमध्ये तिचं प्र आगमन झालेलं आहे. धुळे शहरामध्ये प्रथमतः आगमन झाल्यानंतर नारायण बुवा समाधी येथे दर्शन घेतल्यानंतर आता या ठिकाणी धुळे शहरातील एक उद्योगपती, चहाचे मोठे व्यापारी, गजानन टी हाऊसचे मालक हरिभक्तपरायण चंद्रकांत उर्फ गोटू नाना पोद्दार यांच्या निवासी ही वीस वर्षापासून आलेली ही दिंडी सोहळा या ठिकाणी आलेला आहे. या दिंडीचं आम्ही सर्वजण स्वागत करतो आणि या वर्षापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी वारीच्या वारकऱ्यांना आरोग्याची काळजी घेण्यासाठी निर्मल वारी आरोग्य वारी म्हणून सुरू केलेली आहे. धुळे महानगरामध्ये धुळे शहराचे धर्मयोद्धा आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या माध्यमातून व शासनाच्या माध्यमातून एबी फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी आम्ही आजपर्यंत चार दिंडींचा हा सो कार्यक्रम केला. आज ही पाचव्या दिंडीचा कार्यक्रम या ठिकाणी आहे.
आणि प्रत्येक वारकऱ्याची या ठिकाणी आरोग्य चाचणी केल्या जाते. त्यांच्याबरोबर औषधं, गोळ्या, किट देऊन त्यांचं या ठिकाणी आरोग्य तपासणी केल्या जाते. याचे प्रमुख कमलेश भाऊ देवरे आणि डॉक्टर योगेश पाटील यांच्या माध्यमातून सर्व डॉक्टर मंडळी टीमचं या ठिकाणी उपस्थित झालेले, त्यांचं मी गोटू नाना पोद्दार यांच्या वतीने आणि खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीनं मी हार्दिक स्वागत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.